नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा तेरा डिसेंबरला आहे, त्यामुळं कमीत कमी चार ते पाच महिने आपल्याला वेळ आहे अजून. मग या वेळेमध्ये चांगल्या प्रकारे मार्क मिळवण्यासाठी Agnipankh Classes Murud या यूट्यूब चॅनलवर बुद्धिमत्तेचे आणि गणिताचे सर्व व्हिडिओ तयार करून टाकलेले आहेत. काही व्हिडिओ गेल्या वर्षी राहिलेले आहेत, ते व्हिडिओ मी आता टाकत आहे. त्यामुळे या व्हिडिओमधील गणिताचे गणित असतील, बुद्धिमत्तेच्या आकृती असतील, या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि चांगल्या प्रकारे मार्क मिळवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रकरण दुसरे, पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया. चार मूलभूत क्रिया कोणत्या आहेत? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रियावर आधारित स्वाध्याय दोन पॉईंट पाच मध्ये काही उदाहरणे दिलेली आहेत. ही उदाहरणे मी तुम्हाला स्पष्टीकरणासहित एकदम चांगल्या प्रकारे सोडवून देतो, याचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक नंबरचा उदाहरण आहे, पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती? विषम संख्या कोणत्या कोणत्या आहेत? सुरुवातीच्या विषम संख्या, सुरुवातीची पहिली विषम संख्या कोणती आहे? एक आहे. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा या काय आहेत? विषम संख्या आहेत. मग या ठिकाणी आपल्याला काय म्हटलेलं आहे? पहिल्या सहा विषम संख्या एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा संख्या झालेले. यांची सरासरी किती आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारले. संख्या किती आहेत? सहा आहेत. म्हणून सहा संख्यांची सहा संख्या आहेत म्हणून आपण छेदस्थानी सहा लिहिलेलं आहे. सरासरी विचारलेली आहे आपल्याला. मग यांची बेरीज किती होते? तीन आणि एक चार आणि पाच नऊ, नऊ सात सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि अकरा छत्तीस. या सगळ्यांची बेरीज किती होते? छत्तीस भागिले सहा. मग या ठिकाणी उत्तर किती येणार आहे? साय साय छत्तीस. उत्तर आलेलं आहे सहा. पर्याय क्रमांक दोन, सरासरी आलेली आहे सहा. चला या ठिकाणी दोन नंबरचं उदाहरण दिलेलं आहे. रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळाले, जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण कमी मिळाले. तिघांच्या गुणांची बेरीज दिलेली आहे दोनशे पस्तीस, तर जॉर्जला किती गुण मिळाले? समजा जॉर्जला यक्स गुण मिळाले असं आपण मानू. मग जॉर्जचे गुण किती आहेत? यक्स. जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण कमी मिळालेले आहेत रहीमपेक्षा. मग रहीमचे गुण किती असतील? यक्स अधिक पंचवीस असतील, कारण रहीमला रहीमला जॉर्जला रहीमपेक्षा पंचवीस गुण कमी मिळालेले आहेत. याचा अर्थ काय? रहीमला जास्त मिळालेले आहेत, मग जास्त मिळालेले आहेत म्हणून पंचवीस अधिक केलेला आहे. या ठिकाणी आता राहिलं कोण? दिनेश. दिनेशचे गुण लिहायचे आहेत आपल्याला. रहीमला, हे रहीमला दिनेशपेक्षा दहा गुण अधिक मिळालेले आहेत, दहा गुण अधिक मिळालेले आहेत. याचा अर्थ हे रहीमचे एक्स अधिक पंचवीस, याला दहा गुण अधिक मिळालेले आहेत. याचाच अर्थ दिनेशला दहा गुण कमी मिळतील म्हणून वजा दहा करायचे. मग दिनेशचे गुण किती होतील?
पंचवीस मधून दहा गेल्यानंतर एक्स अधिक पंधरा होतील. मग या ठिकाणी तिघांच्या गुणांची बेरीज दिलेली आहे आपल्याला. हे एक्स अधिक एक्स अधिक पंचवीस अधिक एक्स अधिक पंधरा या तिघांची बेरीज दिलेली आहे आपल्याला दोनशे पस्तीस. एक्स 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 तीन एक्स बरोबर दोनशे पस्तीस. मग एक्स बरोबर तीन एक्स अधिक हे पंचवीस आणि पंधरा किती होतात? चाळीस होतात, बरोबर दोनशे पस्तीस. तीन एक्स बरोबर दोनशे पस्तीस हे अधिक चाळीस उजव्या बाजूला गेल्यानंतर वजा चाळीस. तीन एक्स बरोबर दोनशे पस्तीस मधून चाळीस गेले एकशे पंच्याण्णव आणि एक्स बरोबर एकशे पंच्याण्णव भागिले तीन. एक्स बरोबर तीन संग अठरा, एक उरला तीन पाची पंधरा. अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे आपलं एक्स. एक्स काय मानले आपण या ठिकाणी? जॉर्जचे गुण मानलेले आहेत. आपल्याला विचारले जॉर्जचे किती गुण मिळाले असतील. जॉर्जला एक्स बरोबर पासष्ट गुण मिळालेले असतील. या ठिकाणी पर्याय आहे दोन नंबरचा पासष्ट गुण. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे. एका वर्गातील पहिल्या पाच मुलांची सरासरी वय अकरा पॉईंट पाच वर्ष म्हणजे साडे अकरा वर्ष दिलेलं आहे. त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज दिलेली आहे शेहेचाळीस पॉईंट पाच वर्ष. तर पाचव्या मुलाचे वय किती या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. बघा, पहिल्या पाच मुलांचे सरासरी वय अकरा पॉईंट पाच वर्ष दिलेलं आहे. पाच मुलांचे सरासरी वय बरोबर अकरा पॉईंट पाच. मग आपल्याला पाच मुलांचे एकूण वय किती होईल? पाच मुलांच्या वयांची बेरीज काढू आपण अगोदर. पाच मुलांच्या वयांची बेरीज, मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? या दोघांचा गुणाकार करायचा. अकरा पॉईंट पाच गुणुले पाच किती होईल? पाच पाच पंचवीस, हातच्याले दोन, पाच एक पाच आणि दोन सात, पाच एक पाच. पॉईंटच्या नंतर एक अंक आहे म्हणून पॉईंटच्या नंतर एक, सत्तावन्न पॉईंट पाच वर्ष. या ठिकाणी परत काय म्हणलेलं आहे बघा, त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज दिलेली आहे डायरेक्ट. चौघांच्या वयांची बेरीज दिलेली आहे आपल्याला. किती दिलेली आहे? शेहेचाळीस पॉईंट पाच. बेरीज दिलेली आहे शेहेचाळीस पॉईंट पाच. तर पाचव्या मुलाचे वय काढायचे. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचंय? फक्त काय करायचं, या दोघाची वजाबाकी करायची. पाचव्या मुलाचे वय, पाचव्या मुलाचे वय बरोबर सत्तावन्न पॉईंट पाच वजा शेहेचाळीस पॉईंट पाच. पाच मधून पाच गेले झिरो, सात मधून सहा गेला एक, पाच मधून चार गेले एक वर्ष, अकरा पॉईंट झिरो वर्ष म्हणजेच अकरा वर्ष. पर्याय क्रमांक एक, अकरा वर्ष. पाचव्या मुलाचे वय अकरा वर्ष असेल. या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण पाहू. तीन संख्यांची सरासरी बारा आहे, त्यातल्या दोन संख्या जर तेरा आणि पंधरा या आहेत तर तिसरी संख्या कोणती? सेम ह्याच्यासारखंच करायचं आहे आपल्याला. तीन संख्यांची सरासरी बारा दिलेली आहे, मग तीन संख्यांची बेरीज काढू आपण. तीन संख्यांची बेरीज, तीन संख्यांची बेरीज काढायची. तीन गुणिले सरासरी बरोबर तीन गुणिले सरासरी आपल्याला दिलेली आहे बारा, मग तीन संख्यांची बेरीज होते छत्तीस. तीन संख्यांची बेरीज किती होते? छत्तीस होते. त्यातल्या दोन संख्या आपल्याला दिल्या तेरा आणि पंधरा, त्या दोन संख्यांची बेरीज करू. दोन संख्यांची बेरीज, त्या दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, एक तेरा आहे एक पंधरा आहे. तेरा आणि पंधरा या दोघांची बेरीज तेरा आणि पंधरा किती होतं? पंधरा आणि तीन अठरा आणि दहा अठ्ठावीस, अठ्ठावीस होते. तर तिसरी संख्या कोणती आहे? दोन संख्या आहेत तेरा आणि पंधरा आणि त्या दोघांची बेरीज आहे अठ्ठावीस आणि तिघांची बेरीज आहे छत्तीस. तर तिसरी संख्या या ठिकाणी आपल्याला काढायची. तिसरी संख्या बरोबर फक्त वजाबाकी करायची. आता छत्तीस मधून अठ्ठावीस गेले, छत्तीस वजा अठ्ठावीस किती राहतात? आठ राहतात. मग पर्याय क्रमांक या ठिकाणी दोन, बी आहे आठ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण आहे. एक सायकल स्वार साडेचार तासात पंचेचाळीस किमी अंतर जातो, तर त्याचा सरासरी वेग आपल्याला काढायचा आहे. या ठिकाणी आपल्याला बघा साडेचार तास म्हणजे वेळ दिलेला आहे, त्यानंतर अंतर पण दिलेलं आहे आणि विचारलेला आहे वेग. मग वेगाचं सूत्र काय आहे? वेग बरोबर अंतर भागिले वेळ बरोबर. अंतर किती आहे? पंचेचाळीस किलोमीटर आणि वेळ किती आहे? साडेचार तास, चार तास चार पॉईंट पाच. वेळ किती आहे? साडेचार तास. या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचंय, पंचेचाळीस भागिले चार पॉईंट पाच. मग खालचा पॉईंट काढून टाकल्यानंतर खालचा पॉईंट काढून टाकल्यानंतर वर शून्य देत असते, म्हणून वर चारशे पन्नास होतील आणि खाली पंचेचाळीस होतील. साधं सोपं आहे. पंचेचाळीसचा पाडा दहा पर्यंत म्हणल्यानंतर पंचेचाळीस एक पंचेचाळीस आणि या ठिकाणचा शून्य या ठिकाणी दिला, उत्तर आलेलं आहे आपलं दहा. सरासरी वेग, तासी सरासरी वेग आहे दहा किलोमीटर. एका तासाला तो सायकल स्वार दहा किलोमीटर जातो, म्हणून साडेचार तासामध्ये तो पंचेचाळीस किलोमीटर अंतर जातो. या ठिकाणी पुढचं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, सहा संख्यांची सरासरी दिलेली आहे आपल्याला.
पंधरा पॉईंट पाच. पहिल्या पाच संख्यांची बेरीज दिलेली आहे पंच्याहत्तर, तर सहावी संख्या या ठिकाणी विचारलेली आहे. मग सुरुवातीला काय करायचं आपल्याला, सहा संख्यांची सरासरी दिलेली आहे, मग सहा संख्यांची बेरीज काढू आपण. सहा संख्यांची बेरीज बरोबर सहा गुणुले सरासरी बरोबर सहा गुणुले सरासरी किती आहे पंधरा पॉईंट पाच. गुणाकार करायचा आहे आपल्याला सहा गुणुले पंधरा पॉईंट पाच. चला बघा इकडं सहा पंचे सहा पंचे बरोबर सहा संख्यांची बेरीज बरोबर सहा गुणुले सरासरी, सहा गुणुले सरासरी आहे पंधरा पॉईंट पाच. या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. सहा पंचे तीसला शून्य, हातचे आले तीन, सहा पंचे तीस आणि तीन तेहतीस, हातचे आले तीन, सहा एक सहा आणि तीन नऊ. या ठिकाणी किती आलेला आहे पॉईंटच्या नंतर एक अंक म्हणजे त्र्याण्णव आलेला आहे. किती आलेला आहे त्र्याण्णव. या ठिकाणी पाच संख्यांची बेरीज दिलेली आहे पंच्याहत्तर, पाच संख्यांची बेरीज बरोबर पंच्याहत्तर. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सहावी संख्या विचारलेली आहे, सहावी संख्या बरोबर वजाबाकी करायची, त्र्याण्णव वजा पंच्याहत्तर, तीन मधून पाच जात नाहीत म्हणून तेरा मधून पाच गेले, राहिले किती आठ, हात चाला एक, नऊ मधून आठ गेले एक राहिला अठरा. या ठिकाणी उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन अठरा. तर सहावी संख्या कोणती आहे अठरा आहे, पर्याय क्रमांक दोन. चला तर विद्यार्थी मित्रांनो शेवटचं उदाहरण बघू. या ठिकाणी सात नंबरचं, एका क्रिकेट खेळाडूच्या चोवीस इनिंगच्या धावांची सरासरी अठ्ठावीस आहे, त्याने पंचवीसव्या इनिंगमध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी एकोणतीस होईल ते या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. पंचवीसव्या इनिंगमध्ये किती धावा किती धावा काढल्यानंतर त्याची सरासरी एकोणतीस होईल हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. बघा चोवीस इनिंगच्या धावांची सरासरी दिलेली आहे अठ्ठावीस, मग चोवीस इनिंगमध्ये चोवीस इनिंग्स मधील धावांची संख्या बरोबर चोवीस गुणुले अठ्ठावीस, चोवीस गुणुले अठ्ठावीस. चला गुणाकार करायचा आहे, चोवीस गुणुले अठ्ठावीस, अठ्ठावीस चौक एकशे बारा, हा चाले अकरा, अठ्ठावीस दोन्ही छप्पन आणि एक सत्तावन्न दहा सदुसष्ट, सहाशे बहात्तर धावा होतील. यानंतर बघा पंचवीसव्या इनिंगमध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी एकोणतीस होईल. पंचवीसव्या इनिंगमध्ये पंचवीस पंचवीस इनिंग्स मधील धावांची संख्या बरोबर पंचवीस गुणुले एकोणतीस बरोबर. या ठिकाणी बघा पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, हातचे आले बावीस, पंचवीस दोन्ही पन्नास आणि बावीस किती होतात पन्नास, साठ सत्तर बहात्तर, सातशे पंचवीस होतात. मग या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे तर पंचवीसव्या इनिंगमध्ये किती धावा असतील या ठिकाणी विचारलेलं आहे. पंचवीसव्या इनिंग मधील धावा बरोबर आपल्याला वजाबाकी करायची आहे. सातशे पंचवीस वजा सहाशे बहात्तर या ठिकाणी वजाबाकी केली की आपल्याला पंचवीसव्या इनिंगमधील धावा मिळतात. पाच मधून दोन गेले तीन राहिले, बारा मधून सात गेले पाच राहिले, हातचाला एक, सात मधून सात गेले झिरो. उत्तर आलेलं आहे त्रेपन्न. पर्याय क्रमांक चार, पंचवीसव्या इनिंगमधील धावा त्रेपन्न असतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवोदयमधील व्हिडिओ पाहण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याच वर्गातील जे नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा मुलांना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण चांगल्या प्रकारे गणितामध्ये मार्क मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.